कल्लाप्पा निवगिरे. अ, काल तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एक चंद्रधनु बाईट व्हायरल झाली. त्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलं की कुदनूर जिल्हा परिषद आणि माणगाव जिल्हा परिषदला शिवसेनेचा जाहीर पाठिंबा आणि ह्याच्यामुळे आमच्या पदाधिकाऱ्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि शिवसैनिकामध्ये पण. पण तसं काही झालेलं नाही आहे. आम्ही परवाच आमचे पदाधिकारी ससंभरून नामदेव निट्टूरकर साहेब, उपजिल्हा प्रमुख दिवाकर पाटील, बाबू नेसरकर साहेब, मनवाडकर साहेब, अनिल भाऊ दळवी, पिनू पाटील या सगळ्यांच्या माध्यमातून आणि पदाधिकारी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही पत्रकार परिषद जाहीर केलं की शिवसेना पक्ष म्हणून आम्ही कुणालाही पाठिंबा देणार नाही. आम्ही वैयक्तिक त्या त्या मतदारसंघामध्ये आपापल्या मर्जीनुसार त्या त्या उमेदवारांना तुम्ही पाठिंबा द्या आणि आम्ही तसंच आज पण तटस्थ आहे. आम्ही कुणालाही जाहीर पाठिंबा दिलेला नाही.
आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका अंतिम टप्प्यात आहेत, पण आमच्याच पक्षामध्ये एक महिन्यापूर्वी प्रवेश केलेले प्रभाकर खांडेकर हे कुठल्याही पदाधिकाऱ्यांना न जुमानता स्वतःच नेते असल्यासारखं उबाठातून येऊन उबाठात जसं झालं तसंच ह्यांना इथं होईल अशी अपेक्षा होती, पण पूर्ण पदाधिकाऱ्यांना ह्या सर्व विश्वासात न घेता स्वतःच त्यांनी कुदनूर पं जिल्हा परिषद व माणगाव जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गटाचा पाठिंबा जाहीर करून टाकला. त्यांना असा कुठलाही अधिकार नाही किंवा वरि वरिष्ठांचे कुठलेही आदेश नाही आहे. ह्याच्या अगोदर चार दिवसापूर्वी आम्ही प्रथम सर्व पदाधिकारी मिळून तालुक्यातील पत्रकार परिषद घेतली, बैठक घेतली. त्यामध्ये आम्ही असं ठरले की आपला एकही उमेदवार नसताना आपण कुणाच्या दावणीला पक्ष बांध न बांधता तटस्थ भूमिका घ्यायची शिवसेना म्हणून, आणि वैयक्तिक प्रत्येक मतदारसंघात मतदानाचा आपल्याला अधिकार आहे. आपला अधिकार कुणाला ना कुणाला योग्य वाटतंय त्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा द्या, वैयक्तिक पाठिंबा द्या, पक्ष म्हणून नव्हे. दिवाकर पाटील म्हणून मी कुणाला द्यायचं त्याचं काम करणार असं प्रत्येकाने ठरवलं असताना प्रभाकर खांडेकर यांनी जे काल चुकीचं वक्तव्य केलं, स्वतः त्यांनी एकट्याने केलं, त्यांच्याबरोबर तालुक्यातले कुठलेही पदाधिकारी नव्हते. त्यामुळं सर्व शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी पण संभ्रमात राहू नये. पक्ष प्रभाकर खांडेकर म्हणजे पक्ष नव्हे, हे पदाधिकारी जे जुने सगळे आहेत तेच म्हणजे पक्ष, आणि जो पक्ष निर्णय घेईल त्याप्रमाणे सर्व शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी आदेश पाळावेत पक्षाचे, हीच आमची सगळ्यांच्याकडून अपेक्षा आहे.
नमस्कार, मी बाबू नेसरकर, उपजिल्हा प्रमुख शिवसेना. अ, गेल्या चार दिव चार दिवसापूर्वी आम्ही पत्रकार परिषद घेऊन सर्व शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला होता की आपण अ, या निवडणुकीमध्ये तटस्थ राहायचं.
आणि आपले मित्र परीक्ष मित्र परिवार, पै पाहुणे ह्या पद्धतीने काही आपले संगनमत असतील त्या पद्धतीने तिथे तिथे पदाधिकाऱ्यांनी तो त्यांना पाठिंबा आपल्या स्वतः आपल्या नावानिशी तो पाठिंबा, पक्षाचा कुठलाही उल्लेख न करता आपल्या नावानिशी तो पाठिंबा जाहीर करावा, अशी भूमिका आम्ही चार दिवसापूर्वी घेतली होती. काल काहीतरी चुकीची बाईट आली आहे की कुदनूर जिल्हा परिषद आणि माणगाव जिल्हा परिषद मध्ये शिवसेनेचा राष्ट्रवादीला पाठिंबा, ह्या वरिष्ठांचा वगैरे आदेश काही आलेले नाहीत. वरिष्ठांचे आदेश आलेले असते तर मी उपजिल्हा प्रमुख स्वतः आहे, माझ्या साईडला तालुका प्रमुख आहेत, बाकीचे पदाधिकारी आहेत, त्यांना कोणालाही फोन वरिष्ठाकडून आलेला नाही आणि ही चुकीची माहिती आहे. या संग्रामात तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी राहू नये आणि आपण जसं कामाला लागलोय त्या पद्धतीने आपल्या कामाला लागावं.